Dharashiv जिल्ह्यातील कळंब शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैसे वाटपाच्या आरोपांमुळे मोठा गोंधळ उसळलाय. भाजप आणि congress कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड धुमश्चक्री झाली असून दोन्ही गटांनी एकमेकांवर मारहाणीचे गंभीर आरोप केलेत. प्रभाग क्रमांक 6 मधील भाजप उमेदवार सारिका वाघ यांचे पती रमेश वाघ हे पैसे वाटप करत असल्याचा आरोप congress कार्यकर्त्यांनी करत त्यांना रंगेहात पकडल्याचं म्हटलंय. यानंतर वाद आणखीनच चिघळला. congress उमेदवार पांडुरंग कुंभार यांच्या मुलाकडून मारहाण झाल्याची तक्रार रमेश वाघ यांनी दिली, तर दुसरीकडे काँग्रेसचे कार्यकर्ते राहुल कुंभार यांनी विरोध केल्यावर 10 ते 15 भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला करून पाय मोडल्याचा आरोप केलाय. या घटनेनंतर रात्रभर कळंब पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली. एकमेकांच्या विरोधात तक्रारी देण्याची आणि गुन्हे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. निवडणुकीत तापलेलं वातावरण आता अधिकच तणावपूर्ण बनलं असून कळंब शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे.